आता मुलांच्या लग्नाचं बघितलं तर मग ते ह्यात घुसले की मग ते पोरींच्या अपेक्षा पण आत्ता तशा आहेत ना, त्यामुळे ह्या व्यवसायात पडले की मग ते लग्नाची अवघड बाजू होती.
नमस्कार दादा.
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव सांगा आणि पत्ता.
शंकर नामदेव साळुंके, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका जिल्हा सातारा.
बरं बरं. आता तुमच्याकडे गाय आणि म्हशी किती आहेत?
आता 2 गाया, एक कालवड आणि 2 म्हशी आहेत.
होय का? बरं बरं. आणि दुधाचे आता किती आहेत ह्याच्यात?
आता 4 दुधावर आहेत, ती आत्ता सिमेंट दिलेला आहे हिला.
होय का? 4 दुधावाले आहेत.
हां.
बरं बरं. ती पलीकडली एक नंबरची म्हस किती देते दूध?
4-4.5 लिटर देते एका टायमिंगला.
एका टायमिंगला 4-4.5 लिटर, म्हणजे दिवसाला एक 9 लिटर रुपये 9 लिटर देते.
हां, 4-4.5 लिटर दूध देते. हो, 8.5-9 लिटर दूध असतं.
बरं. आणि अलीकडली 2 नंबर पलीकडून तिचे पण तसं, म्हणजे 9 2 9 9 18 लिटर.
तिचं पण तसंच आहे. हो.
आणि अलीकडल्या गाया
त्या आपल्या 6-6 लिटर देते त्या.
6-6 लिटर.
6, 6.5, 6, 6.5.
बरं बरं. आता ते 4 आहे, ते 2 म्हशी आहेत या गायात, आणि ही HF ठेवलेली आहे, ह्याचं काय कारण?
याची आपली म्हणले तयार करायची घरची. आता दर वाढल्यामुळे आपल्याला घ्यायला परवडत नाहीत ना.
हां.
आता गायांच्या किमती HFच्या म्हणलं तर तसं जास्त आहेत, त्यामुळे आपले एक घेतले आपली तयार घरची करायची मनुष्यानी हे आणलेलं आहे वासरू, आणि त्याला आत्ता सिमेंट भरलेलं आहे आपण त्याला.
बरं. सेमीच भरले का?
हां,
बरं बरं. कुठलं भरले?
आपलं ते आपले HFचंच भरलेलं आहे ते.
होय का? बरं बरं. कितीला घेतलं होतं?
हे घेतलं 17,000ला घेतलं होतं.
17. किती महिन्याचं होतं त्यावेळेस?
ते तर फळाच्या लागीला आलेलंच घेतलेलं आहे. एक वर्ष 12 महिन्याचं होतं.
12 महिन्याचं असेल त्यावेळेस. बरं बरं. आता ही प्रॉपर तुम्ही पहिल्यापासूनच करताय का?
पहिल्यापासून म्हशीच होत्या, मध्यंतरी गाया केल्या, आता परत दोन्ही मिक्स आहे आमचं.
हां. होय का? बरं बरं.
म्हणजे बऱ्याच दिवसापासून चालू आहे आपलं.
होय. म्हणजे तुम्हीच आता हा व्यवसाय काढलाय का वडिलांपासून आहे?
वड नाही, आपणच केला. वडिलांना एवढं, हां, वडिलांना एवढं नव्हतं यातलं.
म्हणजे तुम्हीच चालू केलाय? हां हां हां. बरं बरं. घरची शेती आहे का?
घरची शेती आहे. हा,
घरची शेती बघत बघत तुम्ही हे करताय.
हो, घरची शेती बघत बघत करतो.
बरं. आता हे तुमचं दूध डेअरीला जातं का?
हो, डेअरीला जातं आमचं दूध.
डेअरीला का?
गणेशवाडी जाधव दूध डेअरी आहे, त्या डेअरीची गाडी येते जाग्यावर इथं आमच्या, तिथून मग ते चितळेला पोच करतात, चितळेला जातं दूध.
बरं बरं. रतीब वगैरे नाही ना काय?
रतीब आहेत की, रतीब पण आहेत.
रतीब पण आहे का?
रतीब आहेत राहिलेले, मग डेअरीला घालतात.
होय का? बरं. आता तुम्ही यांना चारा काय देताय?
चारा काय मका, कडबा, वाड, मुरघास कमी तोट्याला.
होय का?
बरं, आता हे तुम्हाला महिन्याला त्या खर्च किती येतो ह्यांना चाऱ्याचा?
चाऱ्याचं म्हटलं तर आता आम्ही दोन टायमच वैरण टाकतो.
हां.
त्यामुळं काय एवढा म्हणावा असा नाही काय, आणि खुराक दोन टाईम आणि वैरण दोन टाईम असते.
बरं, महिन्याला त्यांचं खुराक आणि बाकीचं एक
खुराक आता खुराक चार पोती जातात महिन्याला.
हां. महिन्याला म्हणजे किती रुपयाचा जातो ते खर्च?
म्हणजे हो, चारीला 1600 रुपयाला पोतं धरलं तरी 32 दुणे 64, 6-7 हजार रुपये जातात त्यांना खुराकाचं.
7,000 रुपये महिना त्यांना खर्च आहे खायला.
हा.
बरोबर.
हो, खुराकाचा नुसता.
खुराकाचा नुसता.
सात.
आणि चारा आहे दुसरा देत आहे ते?
चारा चारा असतोच की, चाऱ्याचा लागतोच त्यांना चारा.
मग त्याचा किती होईल खर्च?
त्याचा तरी होणार की 5-1 हजार रुपये महिन्याला जाणार.
बरं, 7 आणि 5 म्हणजे 12.
हा.
12,000 रुपये जातात त्यांना म्हणजे महिन्याला.
हा.
बरं, आणि दुधातून तुम्हाला किती पैसे मिळतात?
दुधातून भेटतो मला 15 15 30 एक 30 एक हजार रुपये येतात चारी जनावरांचे महिन्याचे.
चारही जनावरचे 30 एक हजार रुपये भेटतात.
30 एक हजार रुपये. हा. मग खर्च वजा जाऊन आपलं मग भेटतात.
त्यातले खर्च वजा करून आपल्याला 15-20 15-20 हजार रुपये भेटतात महिन्याला.
हा, भेटतात भेटतात.
बरोबर.
हम्म.
बरं बरं. आता तुम्हाला इथून पुढं आता काय ह्या व्यवसायामध्ये वाढ करायची का?
आता हळूहळू वाढवायची जरा, आपल्या अंदाज घेत घेत वाढवायचा आपला, नाही ते आपल्याला झेपलं पण पाहिजे तेवढं सगळं.
बरोबर.
हम्म.
बरं बरं. आता काय गोटा वगैरे तो मोठा करायचा आहे असं काय?
नाही का, गोठ्याचं आहे एवढी आपली इथं मोकळी जागा आहे, त्यात आपलं परत हळूहळू सोडायची, मुक्त करायची असं डोक्यात आहे.
हां, मुक्त संचार.
हा.
बरं बरं, चांगला प्लॅन आहे. बरं दादा, आता दुधाचा vyavsay हा चांगलाच आहे का?
केल्यानंतर चांगलाच आहे, केला पाहिजे तो मन लावून. थोडंफार तोटा आपण सहन करायला लागतो, थोडाफार फायदा होतो, तोटा होतो, ते चढ चढ उतार राहतोच. म्हणजे कुठल्या पण व्यवसायात गेलं तरी चढ उतार हे राहतोच, कधी फायदा होणार कधी तोटा होणार. जोपर्यंत तुमचं जास्त दूध आहे तो तुम्हाला वाटणार फायदा आहे फायदा आहे. दूध कमी आलं की मग म्हणणार जरा तोट्यात जातं, तोट्यात, म्हणजे चढ उतार राहतो तो.
होय का?
हम्म.
आणि दूध कमी यायला लागलं तर ते प्रॉपर आपण लक्ष ठेवलंच पाहिजे की आपल्याकडून काय चारा कमी पडतोय का, काय बाबा त्यांना खुराक कमी पडतंय का, हे आपलं काम आहे.
हो, ठेवलंच पाहिजे. हा. बरोबर. हा.
बरोबर. म्हणजे आपण लक्ष प्रॉपर दिलं तर सगळं आहे.
तर तर सगळं हा.
बरोबर ना?
आपण स्वतः लक्ष घालायचं म्हणजे मग होतं बरोबर.
बरं बरं. आताची मुलं आपली 10-15 हजार रुपयात कामं करतात पुणे मुंबईला, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा, बरोबर आहे. काय धंदा हा vyavsay केला तरी चालण्याजोगता आहे. फक्त कसं आहे, आता मुलांच्या लग्नाचं बघितलं तर मग ते ह्यात घुसले की मग ते पोरींच्या अपेक्षा पण आत्ता तशा आहेत ना. त्यामुळे ह्या व्यवसायात पडले की मग ते लग्नाची अवघड बाजू होती. मुलींना कसं पुण्याला फ्लॅट पाहिजे, सातारा फ्लॅट पाहिजे, मग त्या त्या कारणास्तव मुलांना मग बाहेर पडायलाच लागतं ना. असं आहे. नाही तर हा vyavsay पण केला तरी चांगलाच आहे.
ते कसं आहे, ते मुलींनी पण जाणलं पाहिजे, असं आहे.
बरोबर. आणि हा व्यवसाय म्हणजे एक आपल्या आई वडिलांबरोबर राहून सुखी चार घास खाऊन
हा, सगळ्यांच्या बरोबर राहून ह्यो व्यवसाय चालू शकतो ना.
सहकुटुंबावर आपण राहून हे करू शकतो, घरचं खाऊन.
हा, घरचं खाऊन आणखी. हो,
आणि त्यात म्हणजे जास्त करून दूध आपल्या घरचं खाऊन.
घरचं दूध, तूप, दही, ताक सर्व भेटतं ना घरचंच आपलं.
बरोबर बरोबर आहे. ठीक आहे दादा, तुम्ही मस्त माहिती दिली, आमच्या प्रेक्षकांना खरंच आवडेल. आणि मित्रांनो, आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी असेच चांगले चांगले व्हिडिओ बघून आपल्या चॅनलला टाकण्याचा मी प्रयत्न करील. तर तुम्ही आपल्या चॅनलला फक्त लाईक आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.